Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
मुंबईमध्ये सुद्धा 2 दिवसामध्ये आम्ही असताना आमचे उमेदवार त्या ठिकाणी उभे करणार आहोत. मी असं म्हणेन, काँग्रेस पक्षाने वर्षा गायकवाड यांना असताना उभं केलेलं आहे. त्यांचा आमदारकीचा मतदारसंघ सोडून त्यांना उभं करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही असताना नेहमी म्हणतो की बळीचा बकरा अशी आपली फीज आहे, परंतु वर्षा गायकवाडांच्या संदर्भात आपल्याला म्हणावं लागेल की बली का बकरी असं असताना त्या ठिकाणी काँग्रेसकडून दिलेलं आहे. त्या मतदारसंघामध्ये माझ्या माहितीप्रमाणे माजी काँग्रेस अध्यक्ष भाई जगताप हे त्या मतदारसंघामध्ये राहतात. काँग्रेस पक्षामध्ये काय चाललं आहे याची असणारी कोणालाच कल्पना नाही, माहिती नाही, असे एकंदरीत दिसते. भाई जगतापसुद्धा त्या ठिकाणी निवडणूक लढवण्याच्या इच्छुक होते असे माझी माहिती आहे, परंतु त्यांना डावलून बाहेरतून असणारे उमेदवार त्या ठिकाणी आलेले आहेत. काँग्रेसची असणारी ही जी खेळी आहे, या खेळीचा असणारा मी असं म्हणेन की बऱ्याच मोठ्या प्रमाणात असताना आम्हाला फायदा त्याच्यामधला मिळतो अशी परिस्थिती आहे. म्हणजे नांदेडमध्ये सुद्धा चव्हाण हे ग्रस्त म्हणून अतिशय चांगले आहेत, माणुसकीला धरून वागणारे आहेत, परंतु मेडिकली अशा स्थितीत नाही की ते इलेक्शन लढू शकतात. आणि म्हणून आमच्या असणारे पक्षाचे जे उमेदवार आहेत अविनाश भोसेकर यांना बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्याचा असणारा फायदा मिळाला अशी परिस्थिती. असे अनेक मतदारसंघ आहेत की मी त्या ठिकाणी दाखवू शकतो.